Marathi Shabdakode. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली. याचं उत्तर आहे भेंडी. तिखट मीठ मसाला, चार शिंगे कशाला? याचं उत्तर आहे लवंग. प्रश्न असा आहे की उत्तर काय? या प्रश्नाचं उत्तर आहे दिशा. इथेच आहे पण दिसत नाही. याचं उत्तर आहे वारा, जो आपणास दिसत नाही. तीन जण वाढायला आणि बारा जण जेवायला. याचं उत्तर आहे घड्याळ. दोन देखणी मुले, रंग ज्यांचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा नाही काही उपयोग. याचं उत्तर आहे बूट. दोन भाऊ शेजारी, भेट नाही संसारी. याचं उत्तर आहे डोळे. काळा घोडा पांढरी सवारी, एक उतरला तर दुसऱ्याची बारी.
याचं उत्तर आहे तवा आणि भाकरी किंवा पोळी. प्रत्येकाच्या सोबत मी असते, तुम्ही जिथे जाता तिथे मी येते. याचं उत्तर आहे सावली. सुपभर लाया त्यात एक रुपया. याचं उत्तर आहे चांदण्या आणि चंद्र. घंटा आहे पण मंदिर नाही, पैसे मागतो पण भिकारी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे कंडक्टर. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.